रोम रोम भाइयों.
हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग.
येशीव तर खाशीव.
चिकन रान, मटन रान.
आकाश ऑन ड्युटी होता सेकंडला, पण तेवढ्यात त्याचा कॉल आला. मग काय मॅटर झाला, मग काय बाईला पण नाही. बोल, आता घरी आहे.
अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है.
बाई आला.
चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू.
अपडे एंट्री मारली.
वावे मल्याण रोड, अलिबाग.
काशीव.
तो यश.
आम्ही निघत होतो तर भाच्याने घेतली जोर, ऐकतच नव्हता. पाठी लागला होता भाचा पण आता काय करणार. हॉटेल सुरेखा अं, आज चालू आहे का दादा हॉटेल? चालू आहे ना? तेच आम्ही आलो होता, पनवेलवरून येतो. किती वाजेपर्यंत असतो? साडे अकरा बारा. ठीक आहे, ठीक आहे. आम्ही पण जेवायला चाललेलो बोलल्यावर गाडीला पण भूक लागली, तिने पण जेवून घेतला. हॉटेल वायुमल्यान रोड, काय वाट लागली सगळी, फुल ट्रॅफिक. अडीच तीन तासाची रनिंग करून फायनली आम्ही आता हॉटेल सुरेखाला पोचलो.
रोम रोम भाइयों.
रुको जरा, सबर करो.
आता सुरुवात है, अभी तो शुरुआत है भावने.
कसं आहे, हे काम एकट्या दुकट्याचं नाहीये.
कुठून आले तुम्ही? बापरे, कमीत कमी पन्नास साठ किलोमीटर खास आपलं चिकन रान खाण्यासाठी. तर दादांना विचारू आपण चिकन रान कसं होतं. दादा, कसं वाटलं चिकन रान?
आम्ही एक खाल्ली, भारी वाटला, त्यामुळे परत एक मागवला. मस्त वाटला एकदम. तुमच्या नावाचा दहशत आहे, डायरेक्ट नावासारखं तुमचं हॉटेल आहे. वावे मल्यान रोड वन साईड कार्यक्रम आहे.
हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. अख्ख्या अलिबाग मध्ये फेमस चिकन रान. आज आपलं चिकन रान खाण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी दादा आलाय, त्यांचे मित्र परिवार आलाय. दादा, कसं वाटलं चिकन रान?
चिकन रान एक नंबरच होता.
कसं वाटलं? एवढं लांबून तुम्ही खास चिकन रान खायला?
कुठलंच काम नव्हतं, खास आम्ही जेवायला आलो होतो.
दाखवा आम्हाला पण डायलॉग बोलून दाखवा.
हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग.
तुम्हाला देखील चिकन रानचा आस्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल सुरेखाला भेट द्या. हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. यशिव तर खाशीव, नाही तर
उपाशी राशीव. नक्कीच या.
अलिबाग.
ओ मागो टुरुला.
जलवा है हमारा.
हॉटेल सुरेखाचा खाऊन खाऊन तो अंडा पण झोपलाय जवळ. झोपला तो डायरेक्ट कापला.